तर काँग्रेस नेते Nana Patole सरकारवर निशाणा साधलेला आहे. Mahayuti सरकार गोरगरीब जनतेला लुटतंय, पोलिसांना कारवाईचं टार्गेट देऊन तिजोरी भरली जाते असा आरोप पटोलेंनी केलेला आहे. तसंच माझ्याकडे याबाबतचे पुरावे असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान वरिष्ठांनी त्यांना कारवाईच्या सूचना दिल्याचं पटोलेंनी म्हटलेलं आहे.
सरकार एकीकडे अदानी अंबानीला पैसे द्यायला लागलेली आहे आणि गोरगरिबांना लुटायचं काम करते आहे. राज्याचं सरकार विधानसभेत सांगतं की आम्ही कुठलाही टार्गेट दिलेला नाही. हे माझ्याजवळ पोलिसांचा जो हे असतं, डिस्कशन असतं, ते व्हॉट्सअप याच्यावर ते करतात, त्याचा आहे. आणि हा टार्गेट त्यांना दिला गेलेला आहे आणि हा टार्गेट आपण पूर्ण करावा असे आम्हाला वरिष्ठांच्या सूचना आहेत असं ते सांगतात आहे. माझा सवाल असा आहे की सरकारला काय जनतेला लुटायचं आहे, गोरगरिबाला लुटायचं? एकीकडे लाडक्या बहिणीचं सांगताय, त्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्याला लुटायला तुम्हाला दिलेलं आहे.
Zee चोवीस तास.